अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि त्यातले त्यात आज आहे गुरुपौर्णिमा. प्रथम माझ्या गुरुला मी वंदन करते, माझ्या आईला. माझी आई माझा सगळ्यात मोठा गुरु आहे. तिच्यामुळे मी आज सर्व गुण संपन्न आहे. तिच्यामुळे मला आज सर्व काही गोष्टी शक्य होतात. तिने जे काही शिकवलेलं आहे ते मी कधीच वाया जाऊ देणार नाही. हे पहा, रताळ्याची खीर मला माहीतही नव्हती, परंतु असाच आमचा विषय झाला तेव्हा मला बोलली, अगं उपवासाला रताळाची खीर बनव. तिने रेसिपी सांगितली आणि मी बनवली. आता तुमच्यापर्यंतही मी ती शेअर करते. हे पहा, मी एक मोठा आकाराचा रताळा घेतलेला आहे. तुम्ही छोटे घेतले तरी चालतील. माझ्याकडे एकच शिल्लक होता म्हणून मी एकच घेतलेला आहे. आणि त्याचा मागचा आणि पुढचा देठाकडचा भाग जो असतो तो कट करून घ्यायचा. नंतर या पद्धतीने सालं काढून घ्यायची त्याची, छान अशी सालं काढून घ्यायची. आता आपण हा रताळा खिसून घेणार आहोत. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला खिसून घ्यायचं आहे. हे बारीक होल आहेत, याच्यावरती खिसायचं नाही आहे. तर हे पहा, टर्न केलेली आहे मी खिसणी, त्याच्यावरती मोठे होल आहेत, त्या होलनी खिसायचं आहे. कारण जर छोट्या होलनी आपण खिसलं तर खीर बनवताना त्याचा गाळ होईल. या पद्धतीने खिसलं तर त्याचा गाळ होणार नाही. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली मंद आचेवरती. त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तूप गरम होईपर्यंत मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे, त्यामुळे ड्रायफ्रूट्स मी कट करून घेते. माझ्याकडे बदाम, काजू, पिस्ता हे अवेलेबल होते, मग मी ते कट करून घेतले. त्यानंतर आपण जो खिसलेला खीस होता रताळ्याचा तो या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि असा पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स कट केलेले होते ते या पद्धतीने तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जो रताळ्याचा खीस होता धुवून घेतलेला तो यामध्ये घालायचा. नंतर एक चमचा भिजवलेला साबुदाणा घालायचा आणि छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम केलेलं दूध घातलं आहे मी यामध्ये पाव किलो, थोडंसं जास्त घातलं तरीही चालते.
थोडंसं शिजवल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी मीडियम आकाराची एक वाटी साखर आणि आपण भाजलेले जे परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते घातलेत. मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिट असं मंद आचेवर तर शिजून द्यायचं. हे पहा, आपली उपवासाची खीर तयार झालेली आहे. गरम गरमही तुम्ही खाऊ शकता, त्यानंतर थंड झाल्यानंतरही तुम्ही खाऊ शकता. खायला एकदम टेस्टी लागते. थंड झाल्यानंतरही त्याची टेस्ट कमी होत नाही, सेम अशीच लागते. श्री स्वामी समर्थ.